सुंदर असा हा प्रयत्न आहे आणि हम भी कुछ कम नहीं हे दाखवण्याचा पराक्रम मी अलिबागकर या टीमने सुंदर असा 5 थरांचा मनोरा रचलेला आहे. फक्त सलामी बाकी आणि सलामी
दिलेला आहे. क्या बात, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरंच खूप सुंदर अशी या ठिकाणी सलामी, 5 थराची सलामी ज्याची त्यांनी ग्वाही दिली होती ती 5 थराची सलामी या ठिकाणी मी अलिबागकर महिला गोविंदा पथकाने दिली. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आणि डीजे दादा,
आणि सुंदर असा मनोरा रचून
आणि सांगायला आनंद होत आहे की मी अलिबागकर हा संघ फायनलसाठी क्वालिफाय झालेला आहे. तेव्हा नक्कीच त्यांनी फायनलच्या स्पर्धेसाठी लवकरात लवकर यायचं आहे. जी फायनल स्पर्धा उत्सवाच्या शेवटी शेवटी होणार आहे त्यासाठी यायचं. एकदा जोरदार टाळ्या नक्कीच झाला पाहिजेत. क्या बात आहे, जोरदार टाळ्या स्वागत. आणि मी विनंती करत आहे त्यांनी स्टेजवरती यायचं आणि स्टेजवरती आपली सलामीची जी रक्कम आहे ती रक्कम स्वीकारायची. आणि सांगायला आनंद होता की हा संघ फायनलसाठी क्वालिफाय झाला आहे. क्या बात आहे. मी विनंती आहे सगळ्या संघाला की आपण आपले प्रतिनिधी स्टेजवरती पाठवून हा या ठिकाणी सन्मान घ्यायचा. मी विनंती करते आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय,
मी विनंती करतो साई प्रेरणा महिला गोविंदा पथक आंबेपूर पेंढारी याने आता ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. मी अलिबागकरने क्रीडांगण सोडायचं आहे आणि
मी संघाला विनंती करते की आपण स्टेजवरती यायचं आहे आणि आपला हा आजचा मानाचा सन्मान जो आहे तो अर्णवजी पाटील यांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. त्याचप्रमाणे चित्राताई पाटील यांना विनंती की त्यांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. या सर्व मान्यवरांनी समोर यायचं आणि त्यांच्या हस्ते आपण हा सन्मान स्वीकारत. मी विनंती करते पूर्ण संघाला की संघाने स्टेजवरती यायचं आहे कृपया.
आणि आजच्या स्पर्धेतला महिलांमधला पहिला क्वालिफाय झालेला संघ म्हणजे मी अलिबागकर.
क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच जोरदार टाळ्या संघासाठी झाल्या पाहिजेत. संघाने सगळ्यांनी स्टेजवरती यायचं आहे आणि हा सन्मान स्वीकारायचा आहे. मी विनंती करते मान्यवरांना आपण खाली हा सन्मान ह्या सगळ्यांना द्यायचा आहे. याच्यानंतर पुढील जो संघ आहे त्या पुढील संघाने तयार राहायचं, त्यांनी लगेचच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे आणि आपल्या सलामीसाठी तयार राहायचं आहे.